नमस्कार, आज आपण बनवूया कोलंबी फ्राय. पण ती कोलंबी फ्राय बनवायची आहे ना, पण ते वेगळ्या पद्धतीने. त्यामध्ये आपल्याला कांदा, कच्ची कैरी वगैरे घालून अशी बनवायची आहे. तर ह्यासाठी मी काय घेतलेलं आहे, ही कोलंबी घेतलेली आहे आणि साल काढून घेतलेला आहे, वरचा धागा काढून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे, वरचं कवर वगैरे काढून. आणि ह्यासाठी घेतलेला आहे एक कांदा, अर्धी कैरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, चॉप केलेला लसूण, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पूड, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि मीठ आणि भाजीसाठी तेल. बस इतक्या साहित्यासाठी लागणार आहे. तर चला आपण हे बनवायला घेऊया. सुका कोलंबी सुका करायची ते आपल्याला ड्राय अशी कोलंबी बनवायची, ते आता बनवूया. पातेल्यामध्ये कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे लसूण. थोडंसं तेल गरम झालं पाहिजे, एकदम धूर नाही काढायचा, थोडं तेल गरम करायचं. आता आपण लसूण घालून घेऊया. मिरची आणि कढीपत्ता घालायचा, कांदा घालून घ्यायचा. अशा पद्धतीने बनवलं का कोलंबी खूप छान लागते. कांदा वगैरे घालून, कांदा तुम्हाला थोडा जास्त घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, हे एकच घातलेलं आहे. एकदम सुकी कोलंबी बनवायची ही मस्त अशी कोलंबी कांदा फ्राय असं कैरी घालून छान होते. मीठ घालून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे त्यांना सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता ह्यामध्ये हे मसाले लाल तिखट, हळद आणि धने जिरे पूड घालून घ्यायची, कैरी पण घालून घ्यायची. आता यावर कोलंबी घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. ह्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, कारण आपल्याला हे कोलंबी फ्राय करायची आहे. पण ही वेगळ्या पद्धतीने आपण साधी पण फ्राय करतो, मसाला, लाल तिखट आणि वाटण लावून तशी पण करतो, रवा वगैरे लावून, आणि अशी पण आपण करू शकतो. थोडीशी कांदा वगैरे घालून अशी केली का अजून छान लागते. आता ह्याला व्यवस्थित तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे ही कोलंबी. आता यावर झाकण ठेवते आणि एक 5-7 मिनिटं ह्याला असंच झाकून ठेवायचे आणि नंतर मग परतून घ्यायचे. अगदी 10 ते 15 मिनिट, 10 मिनिटात आसपास ही भाजी होऊन जाते, मस्त होते, छान अशी सुकी कोलंबी सुकी अशी मस्त होते. तर आपण चेक करूया. बघा कोलंबीचं किती पाणी सुटलेलं आहे बघा.
आता ही बघा अशा पद्धतीने केली ना तर छान होतात बघा. आता यामध्ये पाणी नव्हतं घातलं, पण ते कोलंबीमध्ये पाणी सुटलं गेलं. आता हा पाणी ना थोडा आटवून घ्यायचा आहे आणि नंतर ह्यावर कोथिंबीर घालायची. आता झाकण उघडं ठेवायचा आणि आटवून घ्यायचं. किती छान दिसतंय बघा, रंग पण किती छान आले.
ह्यावर ही कोथिंबीर बघा.
घालून घ्यायची कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची, ती पाहायला पण छान वाटते आणि खायला पण छान वाटते. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवू शकता ही कोलंबीचं कांदा आंबा घालून सुक्का कोलंबी असं, तर अशी छान होते बघा. आता ही थोडीशी आटवली का मग ही तयार होईल. अगदी अजून 5 मिनिटं थोडंसं अजून गॅसवर ठेवायचे आणि सगळं हे मीडियम गॅसवर मी केलेलं आहे, मध्यम आचेवर. बघा ही कोलंबी कांदा आंबा आता हे ड्राय सुकं केलं, हे तयार झालेलं आहे कोलंबीचं सुकी भाजी. तर बघा ही पूर्ण याचा पाणी आटलेलं आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेते. ही चपाती सोबत, भातासोबत, भाकरीसोबत छान लागते अशा पद्धतीने बनवली तर. आता आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली ना, आवडली तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.